आदरणीय दादांना माझ्यातर्फे आपल्या सर्वांतर्फे मनापासून खूप खूप शुभेच्छा आज मुंडे कुटुंबियाला न्याय देण्यासाठी आपण सर्वजण दादांच्या आदेशावरतून इथे जमलेलो आहोत दादा आपल्यावरती आम्हाला सर्वांना अभिमान आहे मराठा समाजासाठी आपण रस्त्यावरती उतरतात जीवाची काळजी न करता अहोरात्रा उपास करतात पण आज आम्हाला अभिमान ह्याचा वाटतोय दादा की एक ओपीसी कुटुंबासाठी आपण आज रस्त्यावरती आणि त्यांना न्याय देण्यासाठी उतरले दादा मसाजोजच्या प्रकरणामध्ये आपण जर रस्त्यावरती उतरलं नसते तर त्या दिवशी गुन्हा दाखल झाला नसता आणि आपल्या सूचनेवरून जे आपण आंदोलन केलं फक्त बीड जिल्हा नाही तर महाराष्ट्र ची सर्व जनता ही रस्त्यावरती उतरली हे एकमेव उदाहरण असं दादा आज सुद्धा आपण बैठक बोलली तर इथं फक्त मराठा समाज तर आहेच पण इतर समाज मुस्लिम समाज बौद्ध समाज ओबीसी समाज सर्व अठरा पकड जातीचं मन सुद्धा दादा आपण जिंकलेलं आहे मासा लोकच्या प्रकरणामध्ये दादा मी बोललो होतो की हे काय जाती भांडण नाहीये हे विचाराचा लढा आहे न्याय देण्यासाठी आपण रस्त्यावरती उतरलोय आणि जो व्यक्ती आहे हा वाल्मिक करार हेनी या जातीमध्ये दोन जातीमध्ये जे भांडण लावले त्याला ठीक करण्यासाठी आपण सर्वजण नेहमीच रस्त्यावरती उतरतो एकीकडं खरा प्रसंग झाल्यानंतर आंदोलन करावं लागतं दादा आपल्याला रस्त्यावर उतरावं लागतं लोकांना ला रस्त्यावर उतरावं लागतं ला हे उतर ला पहिलं आंदोलन असं बघतो की त्याच्यामध्ये राजकारण नाही दादा फक्त म्हणजे मी तर विरोधी पक्षातला आमदार आहे पण प्रकाशदादा असतील धसमदा असतील किंवा भाजपचे अनेक आमदार असतील या विषयामध्ये सभागृहामध्ये पहिल्यांदाच बोलताना दिसले दादा वारंवार आपण सर्वांची भाषणं मी तर ऐकत होतो शिवराजजी तुमचं ऐकलो होतो जी मला तळमळ आहे मी जे आधी जे सांगितलं की एखादी घटना खरीहून सुद्धा आंदोलन करावं लागतं मुंडे कुटुंब्यावरती दोन दोन वर्ष झाले तरी गुन्हे दाखल होत नाही तपास होत नाही एक आणि एकीकडे लगेचच कुणावरती खोटा गुन्हा दाखल होतो मसा लोकच्या प्रकारे दादा मी संतोष अण्णा देशमुख यांच्या कुटुंबासोबत रामकृष्ण बांगरांचा एक विषय मांडला होता आपण सर्वांनी त्याला साथ दिली होती आणि त्या कुटुंबावरती दोन खोटे तीनशे सात झाले होते एक ॲट्रोसिटी झाली होती आई वडिलांपासून पण आपण सर्वांनी आंदोलन केलं म्हणून आज त्यांना सुद्धा ही दिरी भेटली आणि आज फक्त एवढ्याच प्रकरण परळीमध्ये नाहीयेत आम्ही सुद्धा त्यांच्या कुटुंबाला भेटायसाठी सुप्रिया ताई रोहित दादा आम्ही गेलो होतो दादा ते बोलताना एक गोष्ट तिथं असं बोलल्या आणि ते मनाला खूप लागलं की त्यांना जेव्हा न्याय भेटत हो नव्हता त्यांनी मनातून कळकळून ताईंनी सांगितलं की माझ्या मुलांनी शपथ खाल्ली आहे चितेवरती की जोपर्यंत मी मोठा झाल्यानंतर जोपर्यंत मी माझ्या मारे वडिलांच्या मारेकरांना मारणार नाही तोपर्यंत शांत बसणार नाही हा मुलगा आहे परई पॅटर्न आहेत सुडाचं राजकारण म्हणजे संदीप पासून किशोर फड पर्यंत आणि झाल्यानंतर मोकट गुन्हेगार सुटतात आणि एखादा गुन्हा झाल्यानंतर सुद्धा सर त्याला आंदोलन करण्यासाठी आपल्याला रस्त्यावर उत्तर लागतं पण दादा निश्चितपणे आज विश्वास आहे की आपण या सरकारला बोलल्यानंतर खऱ्या अर्थाने जर बघितलं मी मागे बोललो होतो की हे प्रशासन खाले, बनली जाले ते जे प्रशासन खाली आहे ज्या काही बदली वरिष्ठ अधिकाऱ्यांचे झालेत त्या त्यांच्याबद्दल तत्पर तिथं काम करतात पण जे वाल्मिकीकरणच्या माध्यमातून जे अधिकारी बीड जिल्ह्यामध्ये आणलेत दादा ते अजून तशाच्या तसेच आहेत जर बिंदू नावलीचा विषय प्रकाश दादा आम्ही आणि अजितदारांकडे बैठक या संदर्भातली घेतली होती बिंदू नावोलीचा विषय जर केला दादा तर ही खालची जी अहवाल जे वरती सरकारकडे जातात हे पूर्णपणे जी खरी परिस्थिती आहे जेव्हा लोक आंदोलनासाठी उतरतात आपण दरकाळी फोडतात दादा मग ते खऱ्या अर्थाने खरा अहवाल तिथे वरती जातो आणि भविष्यामध्ये दादा या कुटुंबाला आज खऱ्या अर्थाने आपण रस्त्यावर उतरल्यापासून आणि आपण सर्वजण असून आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे की या कुटुंबाला नक्कीच न्याय भेटेल आणि दादा अजून एक गोष्ट मला या कार्यक्रमाच्या निमित्त सांगायची की खोटे गुन्हे जे दाखल होतात जे मी मागं म्हणलं तर रामकृष्ण बांगरचा दादा या सर्व विषयावरती जे परळी विषय म्हणलं ते प्रत्येक मतदारसंघामध्ये घुसतंय माझ्या एक निकटवर्तीवरती म्हणजे विजय पवार सरवरती एक गुन्हा दाखल झाला दादा सगळ्यात आधी आमदार म्हणून मी विधानसभेच्या बाहेर तिथं सांगितले ह्याच्यावरती एसआयटी दाखल करा जर पीडित ला खरंच त्रास झालाय त्यांचं खरंच तिथं आहे तर पूर्णपणे तपास करा दादा एस पीनला मी रोज बोलत होतो आणि या विषयामध्ये बोलत असताना की जर त्याच्यामध्ये निघाला खरं तर तुमच्या पद्धतीने तिथं कारवाई करा दादा माझी विनंती आपला खूप मोठा आवाज आहे आपण एकदा आवाज केल्यानंतर महाराष्ट्र पेटून उठत दादा या विषयामध्ये सुद्धा दादा पवार सरच्या कोचिंग क्लासेस आणि स्कूल मध्ये चारशे कॅमेरे आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग दादा जे काही स्टेटमेंट आले त्याच्यामध्ये असं सांगितलं की पंधरा दिवसानंतर ते डिलीट होत पण फॉरेन्सिक लॅब भारतात दोन आहेत आणि त्या फॉरेन्सिक लॅब मध्ये जेव्हापासून आपण कॅमेरे लावतो तेव्हापासून तर तीन चार वर्षाचा रेकॉर्ड त्याच्यामध्ये निघत दादा जर ह्याच्यामध्ये आमच्यावरती जे आरोप केले आम्ही जर दोषी असलो तर आम्हाला सुद्धा तुम्ही आठ टाका पण हे जे खोटे गुन्हे होतात आणि जे खरे होणे गुन्हे होतात त्याच्यावरती आपण सर्व जर ताकदीनी या कुटुंबासोबत राहू एवढंच या ठिकाणी सांगतो मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो